एका मुस्लीम तरुणीशी लग्न केलेल्या तरुणाचा एका आठवड्यातच मृतदेह आढळून आल्यामुळे खळबळ उडाली. तरुण मुस्लीम तरुणीला घेऊन घरातून पळाला होता. त्यानंतर आठवड्याच्या आतच त्याचा मृतदेह झाडाला लटकलेल्या अवस्थेत सापडला. मृताच्या कुटुंबियांनी मुलीच्या कुटुंबियांवर हत्येचा आरोप केला आहे. या प्रकरणी नऊ जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. मुलीच्या प्रेमविवाहामुळे तिचे कुटुंबीय नाराज होते. त्यामुळे मुलीला आधी सासरी बोलावून घेतलं. त्यानंतर जावयाची हत्या करून मृतदेह झाडाला लटकवला असा आरोप मुलाच्या कुटुंबियांनी केला आहे. ही घटना हाजीपूर इथल्या बहुआरा इथे घडली आहे. मृताचे नाव संतोष कुमार चौधरी असे आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की मालपूर गावच्या मुस्लीम मुलीवर त्याचं प्रेम होतं. मोसरत खातून आणि संतोष हे तीन वर्षांपासून एकमेकांवर प्रेम करत होते. दोघांनीही लग्न करण्याचा निर्णय घेतला. संतोष दिल्लीत एका खाजगी कंपनीत काम करत होता. त्यामुळे तरुणीशी त्याला भेटणं शक्य होत नव्हतं. त्यामुळे तरुणी तीन महिन्यांपूर्वी त्याच्याकडे गेली होती. तेव्हा दोघांनी मंदिरात लग्न केलं आणि नंतर कोर्ट मॅरेज केलं.